आपण आलोय पुसेगाव मैदानामध्ये आणि खूप दिवसापासून इच्छा होती की भुंगा बैलाला पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आज पुसेगाव मैदानामध्ये आपल्याला भुंगा बैल आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याच्याबद्दल मित्रांनो आज आपण आलो कोकणातून आणि कोकणातून ह्या पुसेगाव मैदानाला व्हिजिट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा भुंगा बैल पाहायला मिळतोय. खूप दिवसापासून इच्छा होती भुंगा बैलाला पाहण्यासाठी, तर आपल्याला हे मालक पण पाहायला मिळतात. तर दादा, आपलं नाव काय?
माझं नाव सुंदर रामदास पाटील, ग्रुप अध्यक्ष.
तर तर आजच्या ह्या भुंगा बैलाबद्दल काय आपण माहिती काय देणार आहे?
आज अ, भुंगा ग- गट क्रमांक चार ला तास क्रमांक सहाला पळाला. त्याच्याबरोबर बापूजी आंबेकरचा सोन्या पळाला आणि अ, चांगल्या अंतरात गट काढला.
ओके, तर आपला पैरा कोणत्या बैलाबरोबर आहे?
बापू आंबेकरचा सोन्या होता.
ओके, आणि बैलाचा स्पीड कसा होता आजचा?
बैलाचं स्पीड खूप चांगलं होतं आणि या सेकंड राऊंडला अजून बैलाचं स्पीड चांगला वाढेल.
ओके, तर सेमीला अजून स्पीड वाढणार अशी खूप इच्छा आहे.
हा.
आणि जर असं जर पाहायला गेलं तर भुंगा बैलाला पाहण्यासाठी पब्लिक तर खूप आहे इथे. आणि तसेच विठ्ठल नाना बुतकर यांच्या ड्रायव्हिंग बद्दल तुम्ही काय सांगू शकता आम्हाला?
विठ्ठल नाना हे महाराष्ट्रात चमत्कार ड्रायव्हर आहेत.
ओके.
त्यांची जी चमत्कारी आहे ती तुम्हाला सेमीला पण कळूनच येईल. आणि पहिली गोष्ट तुम्ही ही अं, गटात पण पाहिली असेल त्याची चमत्कार त्यांचं काय, आणि त्यांचा ड्रायव्हर महाराष्ट्रामध्ये ड्रायव्हर असं त्यांचा ड्रायव्हर नाही.
ओके, तर आपण परत सांगू शकता की नानांबद्दल थोडेसे दोन शब्द काय सांगाल तुम्ही?
नाना एक अं, दिलदार व्यक्तिमत्व आहे आणि बोलतात ना, आपण कसं बैलांमध्ये नंदीला देव मानतो, तसं ड्रायव्हरामध्ये देव म्हणून ड्रायव्हर नाना आहे.
ओके. तर मंडळी, जर तुम्ही पाहायला गेलात आजकाल खूप सारे ड्रायव्हर नामवंत आपल्याला पाहायला मिळतात. तर पुसेगाव मैदानामध्ये आपल्याला नानांची ड्रायव्हिंग आणि तसेच मित्रांनो हा भुंगा आहे त्याच्यावर त्या ड्रायव्हिंग केली हो ना, तर ड्रायव्हिंग केली तर आपल्याला पाहायला मिळाले.
हम्म नाना
तर आपल्या इथे नानांनी नवीन खरेदी केली नांग्या, तर नाग्याबद्दल काय थोडीशी माहिती द्या.
नाग्या हा अं, संभाजीनगरचा आहे आणि सुंदर असा उजवी साईडनं बैल पळणारा बैल आहे.
ओके.
आणि नाण्याच्या दोन वेळा तर पळवला पण आहे आणि सुंदर पळतो बैल.
ओके, त्या स्पीड कसं आहे अजून?
स्पीड खूप छान आहे.
ओके, चालेल, धन्यवाद. एक.